नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सहकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सहकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ज्याही महिलांनी फॉर्म भरलेत, त्यांचे फॉर्म सबमिट झाले ऑफिशियल पोर्टलप्रमाणे, तर त्यांना त्यांचे फॉर्म कशा पद्धतीने चेक करता येतील की त्यांचे फॉर्म सबमिट होऊन त्यांचं स्टेटस हे अप्रूव्ड झालेत, रिजेक्ट झालेत किंवा एडिटचं ऑप्शन आलं आहे, काय ॲक्च्युली स्टेटस आहे ते कशा पद्धतीने आपल्याला चेक करता येईल त्याबाबत हा व्हिडिओ असणार आहे आणि त्याची संपूर्ण माहिती पुढील प्रमाणे. तर सर्वात अगोदर तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या ऑफिशियल साईटवरती तुम्हाला व्हिजिट व्हायचं आहे. या साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तिथे जाऊन डायरेक्टली तुम्ही क्लिक करून या ऑफिशियल साईटवरती तुम्हाला अशा पद्धतीने व्हिजिट व्हायचं आहे. तुम्ही या साईटला व्हिजिट झाल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक न्यू इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी चार ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन आहे की मुख्य पृष्ठ आणि योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन. तर अर्जदार लॉग इन या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन या ऑप्शनला आपण क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा फर्स्ट टाइम तुम्ही हा फॉर्म फिलअप केला असेल तर तुम्हाला इथे न्यू क्रिएट अकाउंट, म्हणजे जर तुमचं इथे अकाउंट नसेल तर तुम्ही अकाउंट क्रिएट केलेलं असेल, म्हणजे त्या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड तुम्ही जनरेट करून घेतला असेल तर तोच रजिस्टर तुमचा युजर ID म्हणजे की मोबाईल क्रमांक आणि जो तुम्ही एक युनिक कॅरेक्टरनुसार जो पासवर्ड जनरेट केलाय तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि कॅप्चर जसं तुम्हाला दिलंय त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर लॉग इन या बटनावरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन होऊन जायचंय. लॉग इन होण्यासाठी तुम्ही जो पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. फिलअप झाल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचंय. लॉग इन या बटनावर तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर इथे लॉग इन सक्सेसफुल अशा पद्धतीने तुमचं ग्रीन टिक होऊन एक पॉपअप तुम्हाला शो होणार. पॉपअप शो झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुम्ही फॉर्म जो भरलेला आहे ऑलरेडी ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही तुमचा आधार कार्ड टाकून आणि कॅप्चर टाकून व्हॅलिड आधार कार्ड करून तुम्ही तुमचा फॉर्म ऑलरेडी जर भरलेला आहे तर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने ऑप्शन दिसतील की होम, त्यानंतर ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana scheme, त्यानंतर प्रोफाईल, त्यानंतर स्कीम इन्फॉर्मेशन आणि लॉगआउट. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, सर्वप्रथम तुमचं स्टेटस चेक करण्यासाठी ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन मेड अर्लियर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. किंवा जर हे पेज तुमचं इंग्लिशमध्ये आलं असेल तर या ठिकाणी तुम्ही लँग्वेजही चेंज करू शकतात. लँग्वेज चेंज केल्यानंतर तुम्हाला मराठी इंटरफेस शो होणार, ज्यामध्ये मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana अर्ज, ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर योजना, यापूर्वी केलेले अर्ज, प्रोफाईल, योजनेची माहिती आणि लॉगआउट. तर यापूर्वी केलेले अर्ज या बटनावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यापूर्वी केलेले अर्ज या बटनावरती तुम्ही जर क्लिक करताय तर तुमच्यासमोर अशा पद्धतीने न्यू फॉर्म अप्रूव्ड होणार. जे न्यू ॲप्लिकेशन तुम्ही फिलअप केलेले आहे ते ॲप्लिकेशन तुमच्यासमोर अशा पद्धतीने शो होतील. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की मी 3 महिलांचे फॉर्म या ठिकाणी भरलेले आहेत. तर यापैकी 3 महिलांपैकी पहिलं स्टेटस तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस, या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटस जर चेक करताय तर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये पहिला ऑप्शन PENDING दिसत आहे, दुसरा ऑप्शन रिसबमिटेड म्हणून दिसत आहे, म्हणजे हा फॉर्म इथे रिजेक्ट झाला आहे. तर इथे काही ऑप्शन आपल्याला एडिट ऑप्शनमध्ये जाऊन ते चेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर अप्रूव्ड, तर या ठिकाणी जो तिसरा फॉर्म आहे हा अप्रूव्ड झालेला आहे. अप्रूव्ड झालेला आहे म्हणजे या ठिकाणी फॉर्म अप्रूव्ड झाला आहे. तर अप्रूव्ड झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला काही करायची गरज नाही, हा फॉर्म तुमचा अप्रूव्ड झालाय. अप्रूव्ड झाल्याच्या नंतर डायरेक्ट सप्टेंबरमध्ये तुम्हाला तिन्ही महिन्याचे पैसे हे तुमच्या ज्या बँक खात्याला तुमचा आधार कार्ड संलग्न आहे त्या अकाउंटला जमा होतील. त्याचबरोबर या ठिकाणी पहिलं जे ऑप्शन आहे PENDING ॲप्लिकंट्स PENDING म्हणून जे दाखवत आहे तिथे तुम्ही आयज या आयकॉनला क्लिक करताय तर अशा पद्धतीने आपण हा फॉर्म भरलेला आहे जो अद्यापही अप्रूव्ड झालेला नाहीये, PENDING प्रोसेसमध्ये आहे. तर या ठिकाणी जसे हे फॉर्म पडताळणी होणार त्यानंतर हा अप्रूव्ड होणार. अप्रूव्ड झाल्याच्या नंतर हा सेकंड फॉर्म आहे जो Re-submit दाखवत आहे. हा फॉर्म पण अशा पद्धतीने पूर्णपणे भरला गेला होता, पण या ठिकाणी तुम्हाला रिसबमिटचा बटनावरती इथे टिप्पणी म्हणून आहे जिथे तुम्हाला रिसबमिटेड दाखवत आहे आणि रिमार्क्स मध्ये दाखवत आहे रहिवासी प्रमाणपत्र, तिथे 15 वर्षाचा पुरावा जोडणी वोटिंग कार्ड 2014 पुरावा चालणार नाही. तर वोटिंग कार्ड जे या ठिकाणी जोडल्या गेलंय ते 2014च्या अगोदरचा पुरावा आहे जो तो या ठिकाणी चालणार नाही. 2014 हा पुरावा चालणार नाही असं या ठिकाणी दिलेलं आहे. जे वोटिंग कार्ड या फॉर्मला आम्ही सबमिट केलं होतं ते या ठिकाणी चालणार नाही म्हणून तर या ठिकाणी आपल्याला दुसरा पुरावा त्या ठिकाणी अपलोड करावा लागेल, जसे की अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला किंवा 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड. तर या ठिकाणी त्या री ऑप्शनला क्लिक करून परत हा फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी जसं तुम्हाला या ठिकाणी शो होत आहे आणि त्यानंतर हा जो लास्ट फॉर्म आहे तो अप्रूव्ड झालेला आहे. तर हा फॉर्म या ठिकाणी अशा पद्धतीने अप्रूव्ड झालेला आहे. या ठिकाणी ॲडमिन डिस्ट्रिक्ट आणि त्यानंतर अप्रूव्ड, त्यानंतर अप्रूव्ड झालेला आहे. Approved on district level by Kiran Patil यांच्या माध्यमातून हा अप्रूव्ड झालेला आहे आणि त्यानंतर PENDING स्टेटस दिसतंय. एकदा का अप्रूव्ड झालाय ना तर काही टेन्शन नाही, तो अप्रूव्ड झालेला आहे, तुम्हाला या स्कीमचे पैसे येणं सुरुवात होणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचं जे स्टेटस आहे, तुम्ही जे तुमचा फॉर्म भरलेला आहे ते अशा पद्धतीने चेक करू शकतात. आणि या ठिकाणी जर रिसबमिटचं जर ऑप्शन येतंय तर रिसबमिट या बटनावर हे जे पेन्सिलचं आयकॉन आहे या आयकॉनला तुम्ही क्लिक करून जेही स्टेटस आहे तुमचं रिसबमिट रिगार्डिंग ते स्टेटससाठी तुम्ही फॉर्म परत रिसबमिट करू शकतात. तर रिसबमिटसाठी इथे जे कारण दिलेलं आहे त्या कारणानुसार हा फॉर्म मला रिसबमिट करून घ्यायचा आहे. रिसबमिट झाल्याच्या नंतर हा फॉर्म तिथे सबमिट केला जाणार. सबमिट केल्याच्या नंतर परत या फॉर्मची पडताळणी होणार. पडताळणी झाल्याच्या नंतर हा फॉर्म अपलोड केला जाणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचं जेही अर्ज काही भरलेले आहेत ते अर्ज तुमचे अपलोड झाले की नाही, रिजेक्ट झाले किंवा रिसबमिटमध्ये दाखवत आहे, तर कशा पद्धतीने तुम्हाला एडिट करायचे आहेत किंवा कशा पद्धतीने हे तुम्हाला चेक करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघितल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच पद्धतीने तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मी आपल्या सेवेसाठी या चॅनलप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.